दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड police स्टेशन हद्दीतील बॅनर प्रिंटर्स आणि फ्लेक्स व्यावसायिकांची बैठक आज आठ जानेवारी रोजी उपविभागीय police अधिकारी निलेश पालवे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. या बैठकीत प्रमुख मुद्द्यांवर चर्चा झाली. विशेषतः अवैध होर्डिंग्स आणि बॅनर या संदर्भात कडक सूचना देण्यात आल्या. बैठकीच्या सुरुवातीस वरिष्ठ कार्यालय आणि महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकांचे वाचन करण्यात आले. या परिपत्रकांमध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की हद्दीत कुणी अवैध होर्डिंग्स किंवा बॅनर लावू नयेत. याविषयी व्यावसायिकांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या, ज्यात असे सांगण्यात आले की कोणत्याही नियमांचे उल्लंघन झाल्यास डिफेसमेंट ॲक्ट अंतर्गत कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या बैठकीत उपविभागीय police अधिकारी निलेश पालवे यांनी उपस्थित व्यावसायिकांना आवाहन केले की त्यांनी कायद्याचे पालन करावे आणि कोणत्याही प्रकारच्या अवैध बॅनर लावण्यापासून टाळावे. यामुळे परिसराच्या सौंदर्यात वाढ होईल आणि कायदा सुव्यवस्थेचा भंग होणार नाही. सदर बैठकीला निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव उपस्थित होते. त्यांनी हद्दीतील बॅनर प्रिंटर्स व्यावसायिकांना यासंबंधीची माहिती दिली आणि सर्व उपस्थितांशी संवाद साधून कायदेशीर नियमांचे पालन करण्याची विनंती केली. बैठक संपल्यानंतर व्यावसायिकांना परिपूर्ण माहिती देण्यात आली आणि पुढील कारवाईबाबत स्पष्टता देण्यात आली. यावेळी उपस्थित व्यावसायिकांनीही आपली जबाबदारी जाणून नियमांचे पालन करण्याचे आश्वासन दिले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.